जन्माची जोडी आपुली तोडूनी, जन्माची जोडी आपुली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. वाहिलेस ओझे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी. वाहिलेस ओझे पाठी पाठी, जाळलास जीव माझ्यासाठी. अर्धवरी खेळ सारा मोडूनी, अर्धवरी खेळ सारा मोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सौख्य तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफटूनी गेलो. सौख्य तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफटूनी गेलो. क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. तुला भेटवाया रमा आज, तुझ्यासाठी आला हा समाज. तुला भेटवाया रमा आज, तुझ्यासाठी आला हा समाज. तुझी याद करती सारे अश्रू ढाळुनी, तुझी याद करती सारी अश्रू ढाळुनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. काळजाला टोचत ग हे काटे, दुनिया ही सारी सुनी वाटे. काळजाला टोचत ग हे काटे, दुनिया ही सारी सुनी वाटे. निघालीस संसाराला का त्यागुनी, निघालीस संसाराला का त्यागुनी, चाललीस रमा तू मला सोडुनी, चाललीस रमा तू मला सोडुनी, चाललीस रमा तू मला सोडुनी. जय भीम. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.